तुमचा भाजपला आणि राष्ट्रवादीला विरोध नाही, तुमचा व्यक्तींना विरोध आहे.
शेवटी ज्यांनी माझ्यासमोर विधानसभा लढवली त्यांनी भाजपमधून थोडी लढवली. ज्या माणसाने विधानसभा लढवली ती उबाठा गटातून लढवली. आणि मग आता मी म्हणण्यापेक्षा आमच्या खालच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही का सहन करावं हे, है ना? म्हणून त्या ठिकाणी मी युतीचा धर्म पाळणारा माणूस आहे असं मी वाक्य तीनदा तीनदा वापरतोय. आता बाकीचा त्यामधून काय अर्थ काढायचा तो काढावं, परंतु असं नाही होऊ शकत का ज्यांच्या समोर आम्ही विधानसभा लढवली त्यांच्या समोर किंवा त्यांच्यासोबत परत नगरपालिका लढवण्याची वेळ आमच्यावर येईल असं मला कधी वाटलंही नव्हतं. आणि म्हणून मी त्या ठिकाणी सांगितलं का आपण उमेदवाराविषयी त्या ठिकाणी पूर्णपणे एकदा परत परत खात्री करा आणि मग त्या ठिकाणी आपण युतीचा धर्म त्या ठिकाणी पाळणार आहे.